मित्रांनो, मैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तर बेहद्द खुश आहे. मी टेस्ट क्रिकेटवरती खुश आहे आणि भारतीय संघाच्या कामगिरीवरती सुद्धा खुश आहे. त्याचं कारण असं आहे, कसोटी मालिका चालू होत असताना भारतीय संघ जेव्हा इंग्लंडमध्ये येऊन पोचला, ज्याच्यामध्ये रोहित शर्मा नाही, विराट कोहली नाही, अश्विन नाही, त्या संघाबाबत शेवटच्या कसोटी सामन्याला इंग्लंडला म्हणजे लंडनला जात असताना भारतीय संघ 2-1च पिछाडीवरती असेल आणि शेवटच्या कसोटी सामन्याला अर्थ असेल असं कुणी भाकीत वर्तवलेलं असेल? मला नाही वाटत. दुसरी गोष्ट, ओल्ड ट्रॅफर्डचा चौथा कसोटी सामना भारतीय संघ 5 सेशन बॅटिंग करून वाचून दाखेल, कुणी अंदाज वर्तवला होता? मला नाही वाटत कुणी अंदाज वर्तवला होता. ती गोष्ट भारतीय संघाने करून दाखवलेली आहे. मी त्याच्याबद्दलच तुमच्याशी बोलणार आहे, कारण भारतीय संघाने 140च्या आसपास ओव्हर्स खेळून काढून 5 सेशन विकेटवरती टिकून राहून ओल्ड ट्रॅफर्डचा सामना अनिर्णित ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. 4 कसोटी सामने म्हणजे 20 दिवस, 20च्या 20 दिवस खेळाडू, पत्रकार, क्रिकेटप्रेमी हे सगळेजण मैदानाकडे जात होते एकच पालुपद लावत. पहिला सेशन महत्त्वाचा आहे. पाचवा दिवस ओल्ड ट्रॅफर्ड कसोटीचा याच्यापेक्षा अजिबात वेगळा नव्हता, अपवाद नव्हता. सगळ्यांचं लक्ष होतं की राहुल आणि शुभमन गिलची जोडी अजून किती तग धरणार. आणि मी तुम्हाला सांगतो, नाट्य क्रिकेटमध्ये घडत नाही असं होऊच शकत नाही. त्याचं कारण असं झालं की शुभमन गिलला अगदी सुरुवातीला झेल सोडून अक्षरशः इंग्लंडच्या संघानं मदत केली आणि त्याचा फायदा घेऊन शुभमननी काय केलं आपल्याला माहिती आहे. परंतु बेन स्टोक्सचं परत सलग दुसऱ्या दिवशी मी कौतुक करेन, ते एवढ्या करता हात दुखत होता, पाय त्याचा बॅटिंग करताना गेलेला होता, हे असून सुद्धा संघाची गरज लक्षात घेऊन अक्षरशः त्यांनी स्वतःचा फिटनेस धारेवरती धरत जो मारा केला, KL राहुलला झपकन आत येणाऱ्या बॉलवरती आऊट काढलं, या सगळ्याच गोष्टी त्याच्यातल्या दिलेरपणा दाखवून दाखवणाऱ्या होत्या. त्यामुळे त्याला क्रेडिट द्यायला पाहिजे, त्याचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि त्यांनी विकेट काढल्यानंतर परत थोडंसं धाकधूक निर्माण झाली की अरे अजून बराच काळ बाकी आहे, 3 सेशन बाकी आहेत, भारतीय संघ कसा याच्यात तग धरणार. कारण रिषभ पंत इंजोर्ड होता, मैदानावरती तो आला होता, पण बॅटिंगला येताना कोण दिसला 5व्या क्रमांकावरती, तर वॉशिंग्टन सुंदर. हा प्लेअर असा आहे की ज्याला स्वतःची बॅटिंग काय आहे माहिती आहे, परंतु त्याचं पोटेन्शियल लक्षात नाही घेतलेलं. Harsha Bhogale म्हणत होता की ह्याला खरोखर कळायला पाहिजे आता की भारतीय संघ तुझ्याकडे एक जेन्युइन बॅट्समन म्हणून सुद्धा बघतंय, खराखुरा ऑलराऊंडर म्हणून बघतंय, आणि त्या गोष्टीचा फायदा आज वॉशिंग्टन सुंदरनी घेतलेला आहे. अप्रतिम खेळी, समंजस खेळी, संयमी खेळी तो खेळलेला आहे.
शुभमन गिलचं काय म्हणावं, एकदा त्याला 50च्या आत जीवदान मिळालं, एकदा त्याला 100च्या अलीकडे जीवदान मिळालं, पण या पठ्ठ्यांनी असंख्य आघात शरीरावरती झेलत स्वतः विकेटवरती उभं राहत भारतीय संघ सामना वाचू शकतो या मार्गाकडे तरी ते नेलेलं. शतकानंतर त्याची विकेट गेली, कारण दुसऱ्या नवीन बॉलवरती जोफ्रा आर्चरनी त्याला बाहेर जाणाऱ्या चेंडूवरती छेड काढण्याची भूल पाडली, त्याच्यात तो आऊट झाला. आणि 100नंतर सुद्धा किंवा आत येताना सुद्धा प्रेक्षक उभं राहून टाळ्या वाजवत होते, पण शुभमन गिल खाली मानेनी परत येत होता. त्याचं कारण एकच होतं, त्याला माहिती होतं की भारतीय संघाला सामना वाचवायला अजून बराच काळ आहे, आपण थोडीशी घाई करून आऊट झालोय, याचं दुःख त्याला होत होतं. मी एवढंच म्हणेन, शुभमन गिलचं हे चौथं शतक आहे. चौथं शतक एका मालिकेत करण्याचा पराक्रम ब्रॅडमन साहेब, सुनील गावस्कर साहेब आणि शुभमन गिलनी करून दाखवला आहे. त्यामुळे परत एकदा त्याचं कौतुक हे करायला लागेल. परंतु खरी मजा त्याच्यानंतर झाली, कारण गिल आऊट झाला नंतर लगेच स्लीपमध्ये जोफ्रा आर्चरच्या बॉलिंगवरती रवींद्र जडेजाचा शून्यावरती झेल सोडला. कुणी झेल सोडला? विश्वास ठेवा माझ्यावरती, जो रूटनी झेल सोडला, ज्याच्या नावावरती झेल पकडण्याचा कसोटीमधला विक्रम त्याच्या नावावरती आहे, त्यांनी झेल सोडला. क्रिकेटमध्ये या गोष्टी किती महत्त्वाच्या ठरतात मित्रांनो, मैत्रिणींनो. झेल पकडला जातो तेव्हा त्याचं महत्त्व कळत नाही, झेल सुटतो आणि तो बॅट्समन तुमच्या डोक्यावरती चढून बसतो तेव्हा त्या झेलाचं महत्त्व कळतं. आज सुद्धा तसंच झालेलं दिसतंय, कारण पहिल्यांदा खूप काळ म्हणजे जवळजवळ 70 ओव्हर हे गिल आणि राहुलनी खेळून काढले आणि नंतर जवळजवळ 50 ओव्हर हे वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजानी खेळून काढलेले. दोघांनी तब्येतीत सगळ्या बॉलर्सना तोंड दिलेलं आहे, मस्त बॅटिंग केली आहे. मी त्याच्या आकडेवारीबद्दल जास्त बोलणार नाही, कारण दोघांची खेळी ही त्याच्या आकड्यापेक्षा जास्त बहुमूल्य होती. मित्रांनो, मैत्रिणींनो, मी एवढंच सांगेन, क्रिकेट हे दिसतं तेवढं सोपं नाही, हे मी खूप वेळा बोलून दाखवलेलं आहे. क्रिकेटमध्ये खेळणं, बॅटिंग करणं आणि अंडर प्रेशर बॅटिंग करणं ह्याच्यामध्ये खूप खूप फरक असतो, हे सुद्धा तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेलं आहे. त्याचा प्रत्यय मला ओल्ड ट्रॅफर्डवरती आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये इंग्लंडच्या बॉलर्सनी सर्व पर्याय वापरून पाहिले, सर्व कृत्या वापरून पाहिल्या, रफमध्ये बॉलिंग करून पाहिली, आपडबार टाकून पाहिले, त्याच्यावरती जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदरकडे सगळी उत्तरं होती. हे म्हणत असताना त्या मानाने ओल्ड ट्रॅफर्डची विकेट पाचव्या दिवशी खराब झाली नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लंडच्या टीममध्ये खराखुरा स्पिनर नसल्याचा तोटा त्यांना झालेला मला दिसतोय. त्याचं कारण या विकेटवरती लेफ्ट आर्म स्पिनरला अजून थोडी मदत मिळत होती, त्याचा फायदा लियाम डॉसन तेवढा घेऊ शकलेला नाही आहे, हे मला नमूद करावंसं वाटतं. जर का हा सामना भारतीय संघाने गमावला असता तर मालिका संपली असती आणि मग शेवटच्या कसोटीला काहीच अर्थ उरला नसता. आता शेवटच्या कसोटीला संपूर्ण अर्थ आहे. अर्थात इंग्लंड शेवटचा कसोटी सामना जिंकून मालिका जिंकायचा प्रयत्न करेल. भारतीय संघासाठी शेवटचा सामना जिंकून 2-2 बरोबरी करण्याचा एक पर्याय उपलब्ध राहणार आहे. तो केवळ ओल्ड ट्रॅफर्ड कसोटी सामन्यामध्ये तब्येतीत 5 सेशन बॅटिंग केली, संयम दाखवला, एकाग्रता दाखवली आणि सामना वाचवला, म्हणूनच हे शक्य झालेलं आहे. खूप जणांनी हा सामना दुपारी संपेल, कालच संपेल, आजच संपेल याची भाकीतं वर्तवलेली होती. नकारात्मक बोलण्याची टोक झालेलं होतं. मी परत तुम्हाला सांगतो, टीका करा, टीका करायला संपूर्णपणे हक्क आहे, निंदा नालस्ती करू नका. त्याच्याबद्दल मी उद्याच्या पॉडकास्टमध्ये बोलीनच तुमच्याशी, परंतु आज मी एवढंच म्हणेन, जान बची लाखो पाय. त्याचप्रमाणे तुम्ही जर का प्रयत्न केले तर अशक्य ती गोष्ट क्रिकेटच्या मैदानावरती शक्य होते, हे आपल्याला दिसून आलेलं आहे. भारतीय संघाने ओल्ड ट्रॅफर्डचा कसोटी सामना वाचून दाखवलेला आहे आणि शेवटच्या कसोटीला संपूर्णपणे अर्थ उरलेला आहे. ही कसोटी मालिका म्हणजे धमाल झालेली आहे. त्यांनी दाखवलेले रंग, बदललेले रंग हे बघून मी हरखून गेलेलो आहे. त्यामुळे आता पटकन प्रेस कॉन्फरन्स अटेंड करतो, त्याची बित्तम बातमी तुम्हाला उद्या देतो. फक्त माझ्यासारखे तुम्हीसुद्धा हा सामना भारतीय संघाने वाचवला म्हणून खुश आहात का? टेस्ट क्रिकेटचे हे जे रंग आपल्याला दिसले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गिलच्या खेळीबद्दल काय वाटतं? बेन स्टोकच्या प्रयत्नांबद्दल काय वाटतं? आणि जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदरनी मैदानावरती जो तळ ठोकला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.